पन्नास बिंदोड बिंदोडच्या शर्ती झालेल्या आहेत आमच्या.
आणि कायम गुलालात आहे.
कायम गुलाल आहे.
इसे कहते हैं सप्तहिंद केसरी हरण्या हॅशटॅग कोल्हापूरचा वाघ.
दोन लाखाची एक एक जोडी, तू ग बघून होशील वेडी. तर मित्रांनो नमस्कार, मी आहे तुमचा हर्षल मित्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज अलिबाग मधील शर्यत सोडून मी आज आले अशा ठिकाणी शर्यत बघायला. तुम्हाला समजलंच असेल, तुम्ही पाठीमागचे बैल वगैरे बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठं आलोय. तर मित्रांनो अलिबाग नव्हे, मुंबई नव्हे, पुणे नव्हे, तर डायरेक्ट थेट आलोय तर म्हणजे सांगलीला. तुमच्यासाठी आज तुम्हाला सर्व आज मी बैलगाडी शर्यत वगैरे दाखवून आपल्या म्हणजे युट्यूब चॅनल मधून बघायला भेटणार आहे. असं कसं आहे तर श्रीनाथ केसरी मैदान आहे आणि असेच आपण थोडे इंटरव्ह्यू वगैरे घेणार आहोत, ते आपल्या चॅनल मधून बघायला भेटतील. तर पटापट पटापट जाऊया. आज पहिल्यांदा आलो आपण इकडे, तर बघू इकडले बैलगाडी शर्यत कशी आहे ते, आपली कशी असते आणि इकडली बैलगाडी कशी शर्यत असते ते पण बघायला आपल्या युट्यूब चॅनल मधून भेटणार आहे. तर सगळेजण आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा आणि आपल्याला सपोर्ट करत राहा. तर चला पटापट पटापट जाऊया, let's go.
तर मंडळी, आपल्या सोबत आज ज्या नंदीचे जे आपल्या इथे आहेत त्या नंदीचे सर्वजण फॅन आहेत. तर त्याच नंदीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, कारण त्याचे आज अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये ज्याची चर्चा चालते असा वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा कोल्हापूरचा किंग असा आपला हरण्या, त्याबद्दल आपण जरा त्याच्या फॅन्सला विचारणार आहोत. त्यांनी असं सुंदर छायाचित्र त्याचं बनवून आज या मैदानामध्ये आणले. तर दादांना आपण विचारूया. दादा, कुठून आहात तुम्ही?
आम्ही हेरवाडून आले.
हा हा
आमच्या मंडळाचं नाव दोस्ती ग्रुप. तर हरण्याचा पहिरा आज चांगलं झालेला आहे. तर देवानं साथ दिली तर हरण्या नंबर होईल आणि फॉर्च्युनर आमच्या कोल्हापूरमध्ये येईल.
नक्कीच नक्कीच. तर आज सर्वजण हरण्याच्या हरण्याच्या वेग वेगाचा शेवट ज्याला ओळखला जातो असा हरण्या. तर आता आपला हरण्या हरण्याच्यावर जॉकी कोण बसतो?
तुकाराम मुलगे.
अच्छा, तर आज सुद्धा आज हरण्या आहे का मैदानात आपला?
हरण्या आहे ना मैदानात आपला.
आज काय वाटतंय, हरण्या नंबर करणार का?
नंबर वाघ आपला नंबर करणार, शंभर टक्के शंभर टक्के करणार.
बाकी
इसका डर सबको होना चाहिए क्योंकि इसे सप्तहिंद केसरी हरना कहते हैं. कोल्हापूरचा वाघ हॅशटॅग.
तर अ, नमस्कार मंडळीनो, दादा आलेत पनवेलवरून, मुंबई पनवेलवरून. तर अ, त्यांचा थोडासा आपण अ, वेल घेऊया. तर दादा, आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव विराज मते.
आणि आपल्या गाडीचं नाव?
गाडीचं नाव ऋत्वी राजेश मते या नावाने गाडी पळते.
आणि आपल्या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आहे रॉयल.
आणि आता कोणा कोणासोबत फेर आहे?
आहे अं, हिरा आहे बैल, आप्पांचा हिरा बैल आहे, पंढरी शेट आप्पांचा.
आणि
पन्नास बिंदोडच्या शर्ती झालेल्या आहेत आमच्या.
आणि कायम गुलालात आहे?
कायम गुलाला ते.
तीन फेऱ्याच्या मैदानाला पहिल्यांदा आणलाय?
नाही नाही, तिसऱ्यांदा आलेलं आहे आम्ही.
आधीच्या दोन फेऱ्यांना काय आलेलं?
झाले म्हणजे कटोकट झालेली, हो, धाग्यात घालली.
आज का आजचं नियोजन काय आहे? आज म्हणजे काय?
आज त्यांना आज अपेक्षा आहे आमच्या यांना भेट काढील.
आणि आजच्या म- या नियोजनबद्दल तुम्ही काय सांगाल?
नियोजन आमचा परफेक्ट चालू आहे, म्हणजे मैदान पण चांगलं आहे.
शर्यतीचं नियोजन जे आज ठेवले आहे यांनी फॉर्च्युनर वगैरे, ते कसं आहे?
चांगलं आहे आयोजन, खूप चांगलं आहे आयोजन.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, समोर आपल्या बकासूर आहे. द्वादश हिंद केसरी बकासूर बक्या डॉन आपला आपल्या समोर दिसतोय आणि त्याची पब्लिक सुद्धा बघू शकता. त्याचे फॅन आहे तिथे सर्व बघू शकता तुम्ही. आपल्या समोर आपला बक्या डॉन. आणि मित्रांनो, ही एवढीच पब्लिक नव्हे तर अजून पब्लिक खूप वाढणार आहे.
असं त्याचा प्रेम असतंय ना, काय होत नाही.
अरे एक सेकंद किलोमीटर लांब आलोय आम्ही, शर्यती बघायला आलो होतो. आम्हाला समजलं इथे श्वानांच्या सुद्धा शर्यती भरवल्यात. तर यांच्या आम्हाला काय यांच्या आम्हाला काय आयडिया नाही, तर यांच्याबद्दल जरा माहिती म्हणजे कशा प्रकारे शर्यत होतात, किती राऊंड पळायला लागतात, कसा काय विषय?
राऊंड तसं म्हणलं तर कधी कधी सात राऊंड, कधी कधी आठ राऊंड पळावं लागतं.
अच्छा,
हो, जास्त जास्त कुत्री नोंद झाली तर जास्त फेरी पडतात, कधी आठ कधी नऊ.
हां, आपल्या श- याचं नाव काय?
सानोडी नाव,
सानूड. कुठले तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूरचे.
हो,
आज यांना प्रथम प्रथम क्रमांकासाठी बक्षीस काय आज यांना?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे का यांना पण?
हो,
अतिशय सुंदर बक्षीस आहे. तर या नियोजनाबद्दल काय म्हणशील दादा तू?
एक नंबर नियोजन आहे.
हा
नियोजन असं कधीच झालं नाही कुठंच.
बरोबर. अशी एवढी मोठी बक्षिसं कधी एवढी मोठी बक्षिसं कधी लागली होती कशी?
चंद्रहार दादा पाटील. हा, नाही लागलेल नीलकरंजीला बक्षीस लागलेल, थार गाडी लागलेली पहिला.
अच्छा,
त्यानंतर मोठं बक्षीस म्हणलं तर हीच असं.
हेच असेल ना. हो. तर तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दादा, आणि आपल्या श्वानाला सुद्धा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. हो.
मित्रांनो, सांगोला राजा आणि बुलेट छबिया बघा.
मित्रांनो, अं, बैलगाडी हा नाद खूप मोठा आहे आणि बैलगाडीचा नाद माणसाला कुठे घेऊन जातो याचं उत्तम उदाहरण आपल्याकडे आहे. तब्बल दोनशे ते अडीचशे किलोमीटर फक्त बैलगाडी बघण्यासाठी आलेले आहेत. दादा दादा नाव काय तुमचं?
रवींद्र दिलीप शिंदे, सो- सोलापूर.
कुठून आलेत? सोलापूरहून आलेत. आणि कधीपासून बैलगाडी बघताय तुम्ही?
बैलगाडी पहिल्यांदाच बघायला आलो बैलगाडी.
म्हणजे एवढं मोठं मैदान आहे म्हणून?
हा, एवढं मोठं मैदान आहे म्हणून पहिल्यांदाच बघायला आलो.
आणि कसं वाटलं मग मैदानाला येऊन?
एक नंबर मैदान आहे.
म्हणजे आता इथून पुढे तुम्ही कंटिन्यू बैलगाडी बघायला जाणार का?
कंटिन्यू मैदान बैलगाडी बघायला यायचं.
म्हणजे मित्रांनो, आपल्या बैलगाडीच्या मध्ये एक रसिक प्रेक्षक वाढलेले आहेत असं म्हणावं लागेल.
हा हा
म्हणजे आता कुठेही मैदान असेल तरी तुम्ही जाणार.
बघायला जाणार.
म्हणजे आता आणि तुम्ही व्यवसाय वगैरे का तुमचा?
व्यवसाय दूध डेअरी आपली.
अच्छा, म्हणजे ते सांभाळून आता तुम्ही बैलगाडी काही स्वतःचा जोड वगैरे करायचा का विचार?
हा, बैलगाडी. नाही, पण शो साठी सांभाळायची एक दोन.
अच्छा, घर घरी असावी म्हणून.
हा.
तर दोनशे ते अडीचशे किलोमीटर मित्रांनो आलेले आहेत बघा. आणि इथून पुढे अं, बैल सुद्धा बाळगणार आहेत.
हो.
आणि आम्हाला स्वतःहून बोलून घेऊन तुम्ही बाईट दिलात त्याबद्दल thank you.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या सोबत आहेत सतीश मेरणे, गाव
मधले फरतरवाडी.
हप- फडतरवाडी.
फरतर फरतरवाडी हा.
बैलाचं नाव काय?
शाहीर.
शाहीर. आणि आज पैरा कोणासोबत आहे?
तो रामाशेट आहे.
आणि याच्या आधी कोणती कोणती मैदानं मारली त्यांनी?
मैदान लय मारले ते.
आणि किती वर्ष झाली ते बैलाला?
बैलाला तीन वर्ष झाली.
तुमच्याकडे कुठून घेतलेली खरेदी?
तो इथनंच घेतला पेडसर मध्ये.
अच्छा, आणि आज काय अपेक्षा आहे बैलाकडून?
आज काय बघू आता, नशीब साथ देईल ते.
तयारी फुल आहे?
फुल तयारी आहे.
ऑल the best तुम्हाला.
हं, धन्यवाद.
आणि ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर कोण? हा ना, ड्रायव्हर यवतचा.
Thank you.
हं.
दुसरी आली ना? ब गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय आहे बैलांची?
पापाडोरी पाचगाव तलवार नाग्या.
आणि
प्रवीण भोजकर तळंदगे केटी मारण्या गाडीवान उमराव गर्जेवाडी. नियोजन बंडा खिलारे.
अभिनंदन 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 अभिनंदन.
हा thank you.
नाव काय गाडीचं? तर मित्रांनो, आपल्या सोबत आहे सागर अ, नाथे, सागर हॉटेल नाथेउदे यांचा देवा.
सागर हॉटेल ना
आणि मालक कोण आहेत?
शाहीर मुलांना.
अ, काय सांगाल आज- आजच्या शर्यतीबद्दल आणि बैलाबद्दल?
काय आता दुसऱ्याचं आहे नियोजन बोला शंकर बरोबर.
आणि ड्रायव्हर कोण आहेत?
ड्रायव्हर आहे अं, आपला छोटा ड्रायव्हर पोरा ही माळेगावचा.
आणि अ, या- याच्या आधी कोणती मैदानं मारली त्याने?
त्यानं सातेवाडीचं क्वार्टरला एक नंबर केला.
अच्छा,
हा, महाराष्ट्र केसरीला.
म्हणजे या- काय म्हणजे याची सुरुवात शर्यतीची कधीपासून केली? शर्यतीला कधीपासून पळतोय?
आमच्याकडं आमच्याकडे आता ते दोन महिने झाला आम्ही आणलाय.
हा,
चार पाच गुलाल आहेत तिथे.
अच्छा, म्हणजे गुलालात आहे कंटिन्यू.
हा.
ओके. आणि काय सांगाल, एवढी मोठी शर्यत आयोजित केली त्याबद्दल काय बोलाल?
चा-
कारण पहिलीच शर्यत आहे आपल्या विभागात एवढी मोठी. फॉर
चांगलं केलंय नियोजन. शर्यतीचं नियोजन चांगलं आहे.
या शर्यतीमुळे काय बै शेत- बैलगाडा मालकांना अं, काय फरक पडणार आहे त्यांच्या बैलांच्या खरेदी विक्रीवर?
बैलाची खरेदी विक्री किमती अं, वाढणार आहेत, शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे.
नक्कीच. Thank you एवढा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
काहीच पब्लिक बघू शकता आणि आरत चा फायनल झालेला आहे आता आणि याच्यानंतर ते बकासूर वगैरे ते फायनल होतील. आता बघू, पब्लिक बघा.